या झाडाची पानझडती होत आहे, कारण की आता या डिसेंबर महिन्यामध्ये याला छाटणी करावी लागणार आहे, त्याच्यामुळे हे पानझडती होत आहे. आणि हे डीर दिसतात ना, हे डीर, हे नवीन डीर फुटणार आहेत. हे बघू शकता आपण, हा डीर आहे, या डीरमधून नवीन पागोरे फुटणार आहेत. हे बघा, प्रत्येक सफरचंदाच्या या खोडावरती हेच आहे. हे बघू शकता आपण, हे बघा, खोड पण झालेलं आहे, पानझडती पण होत आहे सफरचंदाच्या झाडाची. हे बघू शकता आपण, सफरचंदाच्या झाडाची पानझडती. हे बघा, खाली पानं पानं पडलेली आहे. हे बघा, अण्णा सफरचंदाचे झाड आहे ते आपण पाहू शकता मित्रांनो. सरळ आणि एकदम सरळ चाललेले. आता डिसेंबरमध्ये छाटणी करावी लागते. हे बघा, या झाडाला बुरशी लागलेली आहे खालून, या झाडाला बुरशी लागलेली आहे, खालून बुरशी लागलेली आहे.